श्री स्वामी समर्थ. सोमवारी बारा मेला वैशाख पौर्णिमा आलेली आहे. वैशाख पौर्णिमा ही अत्यंत खास मानली जाते. धार्मिकदृष्ट्या वैशाख पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धन देणारी पौर्णिमा म्हणजे ही वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेलाच बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. वैशाख महिन्याची जी पौर्णिमा आहे तर या दिवशी काही साधे सोपे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. जगातील जे श्रीमंत लोक आहेत तर ते हे उपाय करत असतात, परंतु याबद्दल ते कधीही कुणालाही सांगत नाहीत. असे कोणते उपाय आहेत तर याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट हे करावेच लागतात. कष्टाशिवाय काहीही मिळत नाही. माता लक्ष्मीसुद्धा कष्ट करणाऱ्यांवरच प्रसन्न होत असते. कष्टाशिवाय काहीच मिळत नाही हे कितीही खरे असले तरीसुद्धा आपल्या कष्टांना नशिबाची साथसुद्धा असावी लागते. काही लोक हे कितीही संकटे आली तरीसुद्धा पूजापाठ करणे, देवधर्म करणे सोडत नाहीत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ते साधे सोपे उपाय आणि तोडगे करतच राहतात. खास तिथींना केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी असतात आणि म्हणूनच पौर्णिमा तिथीला बरेचसे जे श्रीमंत लोक आहेत तर ते काही उपाय करत असतात. आपण खूप कष्ट करत असतो परंतु हवे तसे फळ मिळत नाही. अशा वेळेला जर आपण हे उपाय केले तर आपल्या घरामध्ये बरकत येत असते, सुखसमृद्धी येत असते. असे कोणते उपाय आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. माता लक्ष्मीसाठी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास दिवस असतो. या दिवशी चंद्राचा खूप प्रभाव असतो. या दिवशी आपण कोणकोणते उपाय करू शकतो तर त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि तिची विधिवत पूजा करायची आहे आणि आवर्जून काही वस्तू या माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. तर कोणकोणत्या वस्तू आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे खीर. खिरीचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. खीर किंवा मखाना आपण अर्पण करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे बत्ताशा. बत्ताशा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला बत्ताशा सुद्धा अर्पण करायचा आहे. याचप्रमाणे कमळाचे फूल हे माता लक्ष्मीचे आवडते फूल आहे. कमळाचे फूल जर आपल्याला मिळाले तर आवर्जून माता लक्ष्मीच्या चरणावरती कमळाचे फूल सुद्धा अर्पण करायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे नारळ. आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात, पैशासंबंधीच्या अडचणी संपाव्यात म्हणून आपल्याला या दिवशी एक नवीन नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्या नारळासोबत आपल्याला एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणावरती लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. लक्ष्मी मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर घरीच आपण हा नारळ अर्पण करू शकतो आणि मग पुन्हा हा नारळ त्याच लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा एक वर्षभर ठेवू शकतो.
यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तसेच विष्णूंची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी विष्णू आहेत त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपोआप येत असते आणि माता लक्ष्मीची कृपा जर आपल्यावरती राहिली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. त्यामुळे विष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तसेच श्रीसुक्तमची आपल्याला पठण करायचे आहे आणि लक्ष्मी मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेच्या पूजेबरोबरच आपल्या कुलदेवतेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. कुलदेवतेची आपल्याकडे मूर्ती असेल तर त्याला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच कुलदेवीचा जो मंत्र आहे तर याचे सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. आपण या दिवशी कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकतो. कुलदेवीची आपण खणानारळाने ओटी भरली तरी सुद्धा आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घराची प्रगती कधीही थांबत नाही. आपल्या कुळाचे रक्षण करणारी ही कुलदेवी असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी कुलदेवीची पूजा आणि कुलदेवीची सेवा सुद्धा करायची आहे. तसेच पौर्णिमा तिथीला जर सत्यनारायण केले तर आपल्या घरामध्ये बरकत येते, सुख, शांती आणि समृद्धी येत असते. त्यामुळे शक्य असेल तर आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करू शकतो. या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचे लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र घेऊन याचे लेपन उंबरठ्याला करायचे आहे. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होत असतं. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळदीचे लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्या घराकडे खेचली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. स्वस्तिक चिन्ह हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र चिन्ह मानलेले आहे. स्वस्तिक चिन्हाशिवाय कोणताही धार्मिक विधी हा पूर्ण होत नाही. असे हे स्वस्तिक आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे आणि त्या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप अगरबत्तीने ओवाळून त्याची पूजासुद्धा करायची आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला या दिवशी लावायचं आहे. अकरा आंब्याच्या पानांचं तोरण बनवून ते आपण मुख्य दरवाजाला लावायचे. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते. आपल्या घरातील दोष, इडापिडा तर या गोष्टी संपून जातात आणि हे तोरण दोन ते तीन दिवस आपल्याला ठेवायचं आहे आणि जेव्हा आंब्याची पाने सुकतील तेव्हा हे तोरण आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण सुकलेले तोरण ठेवले तर घरामधील नकारात्मकता वाढू शकते. तसेच तुळशी मातेची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे आणि तुळशी मातेजवळ आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. दररोज जरी आपण तेलाचा दिवा लावत असलो तरीसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. यासोबतच या दिव्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा आणि एक पिवळी कवडी टाकायची आहे. जरी आपल्याकडे कवडी नसेल तरीसुद्धा आपण फक्त फूल असलेल्या दोन लवंगा, एक हिरवी वेलची टाकली तरीसुद्धा चालेल. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपण तुळशीची जी माती आहे तर या मातीमध्ये जेव्हा आपण सकाळी तुळशीची पूजा करतो त्यावेळेला या मातीमध्ये एक नाणं, एक रुपयाचं, दोन रुपयाचं असं नाणं जे आहे तर ते या मातीमध्ये ठेवू शकतो. जे नाणं आपण पुन्हा कधीही वर काढायचं नाही किंवा आपण एक पिवळी कवडी जी आहे तर ती या मातीमध्ये दाबू शकतो. यामुळे सुद्धा लक्ष्मी माता जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तसेच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला एक चौमुखी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि आवर्जून आपल्याला अन्नपूर्णेला तांदूळ अर्पण करायचे आहेत. जी देशी गाई आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये या देशी गाईला म्हणजे गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेहतीस कोटी देवदेवतांचे प्रतीक म्हणजे ही गोमाता. आपल्या घरामध्ये आपण जे काही अन्न बनवलेले आहे तर त्यातील एक घास आपल्याला या गाईला द्यायचा आहे. एक छोटीशी चपाती आपण गाईसाठी बनवू शकतो. या चपातीला तूप लावायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवून हा घाससुद्धा आपण गाईला देऊ शकतो. आपल्या दारामध्ये गाय आली तर तिला आपल्याला असा घास द्यायचा आहे किंवा गोशाळेमध्ये जाऊनसुद्धा आपण हा घास देऊ शकतो. आपल्या घरी जर गोमाता असेल तर अवश्य आपल्याला या दिवशी गाईला गोग्रास जो आहे तर तो द्यायचा आहे. काहीच जरी आपल्याला करणे शक्य झाले नाही तरी मुठभर हिरवा चारा आपण गाईला देऊ शकतो. यामुळे सुद्धा आपल्याला तेहतीस कोटी देवदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि गोमातेची सेवा केल्यामुळे आपले भाग्य उजळते. जो व्यक्ती गोमातेला गोग्रास देतो त्या व्यक्तीच्या मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होत असतात.